हॅलो फ्रेंड्स, आज आपल्याकडे आलेले आहेत सुप्रिया मॅम त्यांच्या लिटल प्रिन्सेसला घेऊन newborn शूटसाठी आणि ही त्यांची newborn लिटल प्रिन्सेस आज फोर्टी फोर डेजची आहे. ही पहा, ही आता जागीच आहे. मी तिला खूप झोपवण्याचा प्रयत्न केला पण ती झोपत नव्हती. मग मॅम म्हटलंय की ती झोपणार नाही पण ती तुम्हाला कोऑपरेट करेल, त्रास देणार नाही, तुम्ही ट्राय तर करा. आणि मग मी ट्राय करून पाहिलं तर खरंच पहा, जागा असताना सुद्धा तिनं किती सुंदर असं रॅप करू दिलेलं आहे. आणि आपण तिचा असाच फोटोशूट चालू केला तर तिचे फोटो जे आहेत ओपन आईज स्माईल करताना पहा, तिच्या हाताच्या मुवमेंट पहा किती क्यूट, कॅमेराकडे सुद्धा ती पाहती. असे सुंदर असं फोटोशूट तिचं फर्स्ट सेटअपमध्ये झालं. आणि आता सेकंड सेटअपचं फोटो रॅपिंग वगैरे जेव्हा आपण चालू केलं होतं तेव्हा तिचा झोपेचा वेळ झाला होता, त्यामुळे ती आता छानसं असं झोपलेली आहे. आणि ती झोपलेली असल्यामुळे आता पहिलंही रॅप खूप सुंदर होतं आणि त्याही पेक्षा अजून टाईट, अजून सुंदर रॅप मी सेकंड टाइम केले. पहा, व्हिडिओ कॉलमध्ये तिचे आजी पप्पा तिला पाहत आहेत आणि ते खूप खुश होत होते की आमची परी किती सुंदर दिसत आहे. आणि त्यांच्या ह्या गोड परीला अजून गोड बनवण्यासाठी आम्ही हा हेअर बेल्ट सुद्धा तिला लावला, तेव्हा ती खरंच अजूनच सुंदर आणि गोड दिसत होती. हे जे रेडवालं हर्ट सेटअप आहे हे सिम्पल, सोबर आणि सुंदर सेटअप तिच्या मम्मीनं चॉईस केलं होतं, जिच्यामध्ये आता आम्ही फोटोशूट स्टार्ट करत आहोत आणि ती आता झोपलेली आहे. तर मी newborn shoot किती दिवसानंतर करावा किंवा आपल्याकडे जी प्रथा आहे की सव्वा महिना बेबीला बाहेर काढायचं नाही, ते सर्व कशामुळे होतं, काय आहे हे मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये पूर्ण सांगणार आहे. त्याच्यामुळं माझा स्पेशली newborn shoot कधी करावा हा जो नेक्स्ट व्लॉग आहे ते तुम्ही पूर्ण पहा. आणि हे बघा किती सुंदर फोटोशूट हिचं झालेलं आहे की चीनला हात लावून त्याच्यानंतर मी तिचं हे जे फिंगर आहे ते तिच्या चीकला लावणार. अशा वेगवेगळ्या मुवमेंटमध्ये तिचं फोटोशूट खूप सुंदर केलं. आणि तुम्हाला म्हटलं होतं की आजचा फोटोशूट जो आहे तो थोडा वेगळा आहे आणि ते तुम्हाला आता कळणारच आहे की तो फोटोशूट का वेगळा आहे. आपल्याकडे आलेल्या क्लायंटला आपण जास्तीत जास्त व्हेरिएशनमध्ये फोटो देण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणून तिचंच हे जे हटमध्ये झालं या सेटअपमध्ये आपण आता हा झोका सुद्धा करतोय की तिला झोक्यामध्ये सुद्धा फोटोशूट तिचं तिचे फोटोज आपल्याला काढता येतील. आणि पहा आता आपली बेबी प्रिन्सेस बसणार आहे झोक्यामध्ये आणि हा तिचा झोक्यामधला फोटोशूट आता आम्ही करून घेणार आहोत. आणि हिचा जो आगळा वेगळा फोटोशूट आहे तो आहे बघा हा फोटोशूट. ही जरी newborn फोटोशूटसाठी आलेली असली तरी आपण तिचा फोर टू फाईव्ह मंथ सारखा खेळताना रँडमली फोटोशूट केलेला आहे, कारण ती आता उठलेली होती आणि ती आता रॅप करू देणार नव्हती, त्यामुळं मरमेडच्या ड्रेसमध्ये तिचं सुंदर असं फोटोशूट आपण करून घेणार आहोत. तुम्हालाही आजचा आगळा वेगळा फोटोशूट कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मजेदार newborn फोटोशूट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.